गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, दरवर्षी भाद्रपद महिन्यात जेव्हा गणेशोत्सव येतो तेव्हा घराघरात बाप्पाची स्थापना होते. बाप्पाच्या आगमनाने आनंद, समाधान, उत्साह आणि भक्तिभाव वातावरण पसरतो. गणेशोत्सव आला की घराघरात बाप्पासोबत गौरीचंही आगमन होतं. पण या उत्सवातील एक मोठा प्रश्न कायम ऐकू येतो, गणपती आणि गौरी यांचे खरं नातं नेमकं काय आहे? कोणी म्हणतं गौरी म्हणजे गणपतीची आई, तर कोणी म्हणतं गौरी म्हणजे गणपतीची बहीण. आज आपण या दोन्ही परंपरांचा उगम, कथा आणि खरं तत्व समजून घेऊया. हिंदू धर्मातील प्रमुख ग्रंथामध्ये एक अत्यंत सुंदर कथा सांगितली जाते. एकदा माता पार्वती स्नानासाठी गेल्या आणि त्यांनी आपल्या उटीतून मातीचा एक पुतळा तयार केला. त्या पुतळ्यात प्राण फुंकून त्यांनी त्यांना जिवंत केलं आणि त्यालाच आपला पुत्र मानलं. हा पुत्र म्हणजेच आपला लाडका गणेश. गणेशाने आपल्या आईच्या आज्ञेनुसार दारावर पहारा दिला. तेव्हाच भगवान शिव आले, पण गणपतींनी त्यांना थांबवलं. त्यातूनच शिव आणि गणपतीमध्ये संघर्ष झाला. अखेरीला शिवाने गणपतीचं मस्तक छाटलं. आई पार्वती दुःखी झाली तेव्हा शिवाने हत्तीचं मस्तक लावून गणपतीला पुन्हा जिवंत केलं आणि वर दिलं की तोच प्रथम पूज्य देव होईल. या पौराणिक कथेवरून आपण पाहतो की गणपती हा थेट गौरीचा म्हणजेच पार्वती मातेचा पुत्र आहे, म्हणजेच पार्वती मातेचा मुलगा आहे. हेच खरं शास्त्र आणि पुराणांचं मत आहे. आता दुसऱ्या बाजूने पाहूया. लोकपरंपरेनुसार महाराष्ट्रातल्या अनेक घरांमध्ये गौरी येते ती गणपतीची बहीण म्हणून. गणपती बाप्पा घरात आल्यावर काही दिवसांनी गौरी येते. दोन मूर्ती किंवा दोन मातीच्या प्रतिमा आणल्या जातात. घरात त्यांचं स्वागत केलं जातात. या गौरीचं आगमन म्हणजे घरात संपत्ती, मंगलकारकता आणि समृद्धी येणं असं मानलं जातं. काही ठिकाणी गौरीला महालयातील माहेरवाशीण असं संबोधतात. जसं बहीण भाऊच्या घरी राखी किंवा भाऊबीजेला येते, तसंच गौरी येते बाप्पाला भेटायला. भक्तगण मोठ्या भक्तिभावाने तिचं स्वागत करतात. ही परंपरा भाऊ बहिणीच्या प्रेमाचं आणि घरातल्या सौख्याचं प्रतीक मानली जाते. तर आता प्रश्न असा, खरं काय? पुराण आणि शास्त्र सांगतं की गणपती हा गौरीचा मुलगा आहे. लोकपरंपरा सांगते की गणपतीची गौरी म्हणजे बहीण आहे. म्हणजेच इथे दोन्ही नाती खरी आहेत. पौराणिक सत्य आई आणि मुलगा, लोकपरंपरेतलं भावनिक नातं भाऊ आणि बहीण. गौरी ही पार्वतीचं रूप आहे आणि तिला महालक्ष्मीचं स्वरूप मानलं जातात.
ती घराघरात आली की समृद्धी, ऐश्वर्य आणि मंगलकारकता येते असं मानलं जाते. म्हणूनच तिला सुंदर साड्या, सोन्याचे चांदीचे दागिने, फुलं आणि अलंकारांनी सजवलं जाते. म्हणूनच तिला सुंदर साड्या, सोन्याचे चांदीचे दागिने, फुलं आणि अलंकारांनी सजवलं जातं. गौरीला माहेरवाशीण पाहुणी मानलं जातं आणि पाहुणी आल्यावर जसं तिचं आदरातिथ्य केलं जातं तसंच गौरीचंही केलं जातात. ही सजावट फक्त शोभा नसून भक्तिभाव, सन्मान आणि सद्बुद्धीचं प्रतीक आहे. गौरीच्या आगमनावेळी घराघरात पंचपक्वान्न म्हणजेच पाच खास पदार्थाचा स्वयंपाक केला जातो. यामागचं कारण असं, पंचमहाभूताचं प्रतीक पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि प्रकाश यांची आठवण. आदरातिथ्य गौरी ही देवतेसोबत माहेरवाशीण पाहुणी मानली जाते. पाहुणीला प्रेमाने जेवण घालावं असं पंचपक्वान्न तिच्यासाठी बनवलं जातं. समृद्धीचं प्रतीक असं मानलं जातं की गौरी आनंदाने जेवली की घरात सुखशांती आणि भरभराट वाढते. म्हणूनच पंचपक्वान्न ही गौरी पूजेतील एक अत्यावश्यक परंपरा आहे. या परंपरेचा खरा संदेश हाच आहे मित्रांनो, गौरीला दागिन्याने सजवलं म्हणजे आपल्या घरात ऐश्वर्य आणि आनंदाचं स्वागत करणं आणि पंचपक्वान्न करणं म्हणजे पाहुण्याला प्रेमाने आदर देण्याची संस्कृती जपणं. ही परंपरा आपल्याला शिकवते की देवाला मान द्या, पाहुण्याला सन्मान द्या आणि समृद्धीचा आणि समृद्धीला घरात निमंत्रण द्या. या दोन वेगवेगळ्या रूपांमधून एकच संदेश मिळतो. गणपती आणि गौरी घराघरात येतात तेव्हा आनंद, मंगलकारकता, ऐश्वर्य आणि समाधान येतं. मित्रांनो, गणपती आणि गौरी यांच्या नात्याबद्दल काही मतभेद असेल तरी भक्तीच्या दृष्टीने पाहिलं तर त्यांचा उद्देश एकच आहे, आपल्या जीवनात सुखशांती, प्रेम आणि सद्बुद्धी आणणं. म्हणून पुढच्या वेळी कोणी तुम्हाला विचारलं की गणपती आणि गौरीचं खरं नातं काय आहे, तर तुम्ही आत्मविश्वासाने सांगू शकता, पुराणानुसार गणपती हा गौरीचा मुलगा आहे, पण आपल्या महाराष्ट्रातल्या सुंदर परंपरेनुसार गौरी ही गणपतीची बहीण मानली जाते. पुराणानुसार एकदा कैलासावर भगवान शंकर आणि माता पार्वती विराजमान होते. त्यावेळी देवी पार्वतीने सौंदर्य, मंगल्य आणि घरगुती समृद्धी यांचे प्रतीक असलेल्या दोन गौरीची उत्पत्ती केली. ह्या गौरी म्हणजे ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी. एकदा पार्वती माता गणेशासह पृथ्वीवर आली. लोकांच्या भक्तिभावाने तिला फार आनंद झाला होता. भक्तांच्या या निष्ठेमुळे देवी पार्वती म्हणाली, जिथे माझा पुत्र गणेश असेल तिथे मीही गौरी रूपाने नक्की येईन आणि जे भक्त मला पंचपक्वान्न, दागिने व अलंकाराने सजवतील त्यांचे घर नेहमी धनधान्याने भरलेले राहील. अशा रीतीने गणेश आणि गौरीचे नाते घट्ट जोडले गेले. गणेश म्हणजे विघ्नहर्ता आणि गौरी म्हणजे मंगलकारक. दोघांचे एकत्र आगमन झाले की घरात सुखशांती, पती पत्नीचे सौख्य आणि मुलांचे दीर्घायुष्य लाभते.
गौरी सजवण्याचे महत्त्व खूप आहे. गौरीला आपण आपल्या मुलीप्रमाणे मानतो. त्यांना नऊवारी साडी, सोन्याचे दागिने, फुले, हार, वेणी आणि कांचन अलंकारांनी सजवतो. समज असं आहे की जशी आपण गौरीला सजवतो तशी ती आपल्या घराला सजवते, ऐश्वर्य, संपत्ती आणि भरभराटीने. त्यांच्या पुढे पंचपक्वान्न ठेवणे ठेवले जातात. पुरणपोळी, मोदक, खीर, लाडू, दहीवडे असे पदार्थ, कारण गौरीला नेहमी चांगले जेवण आवडते. या दिवशी गौरीला सुंदर दागिने, नऊवारी साडी, फुले, हार आणि वेणी लावली जाते. तिच्या पुढे पंचपक्वान्न ठेवले जातात. यामागे विश्वास असा आहे की जशी आपण गौरीला सजवतो तशीच ती आपल्या घराला सजवते, धनधान्य आणि ऐश्वर्याने भरते. गौरी आगमनाच्या दिवशी साडेतीन गौरी आगमनाच्या दिवशी साडेतीन सुपाऱ्या अर्पण कराव्यात, त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिरावते. पंचपक्वान्नाने थोडा भाग गायीला द्यावा, यामुळे पापांचा नाश होतो. गौरीला लाल रंगाचे कापड अर्पण केल्यास विवाहात अडथळे विवाहातील अडथळे दूर होतात. विवाहित स्त्रियांनी गौरीच्या चरणी ओटी ठेवावी, त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते व सौभाग्य अखंड टिकते. पुराणात असंही सांगितलं जातं की एकदा एका गरीब ब्राह्मण कुटुंबानं गणेश पूजा केली, पण त्यांच्याकडे गौरी सजवायला दागिने, वस्त्र नव्हती. ते फक्त साध्या फुलांनी गौरीला सजवून रोज प्रेमाने आरती करत. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन गौरीने त्यांच्या त्यांना स्वप्नात दर्शन दिलं आणि म्हणाल्या, तुम्ही मला मनापासून सजवलं आहे म्हणून मी तुमच्या घरात लक्ष्मी रूपाने कायम वसणार आहे. त्या दिवसापासून त्या ब्राह्मणाचं घर धनधान्यानं समृद्ध झालं. यावरून आपल्याला कळते की गौरी सजवणं म्हणजे फक्त दागिने, कपडे नाही, तर भावनेनं भक्तीने केलेली पूजा हाच खरा अलंकार आहे. तर म्हणूनच मित्रांनो, गणपती गौरी हे फक्त देव नाहीत, ते आपल्या घराचे सोबती आहे. गौरी म्हणजे आपल्या घरातील समृद्धी आणि गणपती म्हणजे आपल्याला मार्गदर्शन करणारा विघ्न मार्गदर्शन करणारा विघ्न दूर करणारा शक्तिस्त्रोत आहे. त्यांच्या आगमनाने घरातील वातावरण बदलून जाते. चला तर मग या गणेशोत्सवात गौरी गणपतीचं स्वागत भक्तिभावानं करूया. पंचपक्वान्न आणि दागिन्यांनी त्यांना सजवूया आणि त्यांच्याकडून सुख, शांती, सौख्य आणि आशीर्वाद घेऊया आणि आशीर्वाद मागूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.